नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा तसेच उमरेड, जामनेर आणि मारेगाव या ठिकाणचे बाजारभाव, कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे फोर मध्यम स्टेपल.